नमस्कार पाचव्या श्रावण सोमवारी आलेली आहे पिठोरी सोमवती अमावस्या आणि बैलपोळा शास्त्राप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं अमावस्या सोमवारी येणारी ही घटना साधारणत चार सहा महिन्यातून कधीतरी एकदा आघडते त्यामुळे साहजिकच आहे सोमवारी अमावस्या सोमवती अमावस्या अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते महादेवांना समर्पित असणारी सोमवती अमावस्या दारिद्र्य दूर करण्यास मदत करते कारण सोमवारी हा चंद्रदेवांचा वार आहे या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच रेषेमध्ये असतात हा दिवस विशेष पुण्या पण प्रदान करणारा ठरतो यासाठी शास्त्रामध्ये काही विशेष उपायसुद्धा सांगण्यात येतात ते, ते आपण अवश्य करावे ज्यामुळे जीवनातील कष्टसुद्धा नाहीसे होतात यंदा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला ही अमावस्या आलेली आहे आणि साहजिकच आहे सोमवारमुळेच या अमावस्येला सोमवती अमावस्या हे नाव मिळालेलं आहे बाकी दर्श अमावस्या त्याचबरोबर श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस म्हणून श्रावण अमावस्या आणि श्रावण अमावस्येला अजून एक नाव आहे पिठोरी अमावस्या तर अशा अनेक नावांनी ओळखली जाणारी ही श्रावणाची अमावस्या अत्यंत खास आहेत बऱ्याच गोष्टींची गर्दी एकाच दिवशी झालेली आहे श्रावणाचा पाचवा आणि शेवटचा सोमवार सुद्धा याच दिवशी त्याचबरोबर मातृदिन असेल म्हणजेच काय भूमी प्र भूमी प्रती किंवा आपल्या आईप्रती आदर आदरभाव व्यक्त करण्याचा दिवस संसष्ट योगिनींची पूजा करण्याचा दिवस त्याचबरोबर बैलपोळा म्हणजे बैलांप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करतो त्यांची पूजा करतो मग आपल्याकडे खरोखरचे बैल असतील तर त्यांची किंवा मग खरोखरचे नसतील तर आपण आपण या दिवशी मातीची बैलसुद्धा घेतो आणि त्यांची सुद्धा पूजा करतो अमावस्या सोमवारच्या दिवशी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी लागणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी ती संपणार आहे म्हणजेच काय श्रावण महिन्याची अमावस्या आपल्याला दोन दिवस पाळायचे आहे तर एक एक करून मी तुम्हाला सर्व माहिती सांगते व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा ओम नमा शिवाय चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात सोमवती अमावस्येच्या दिवशी नेहमीपेक्षा थोडंसं लवकर म्हणजे सूर्योदयापूर्वी उठून आपली नित्यकर्म आटपून घ्यावी त्यामध्ये आपली अंघोळ सुद्धा झालेली असावी आणि जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपल्याला बरोबर एका तांब्याच्या पा तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर किंवा लाल मिरचीच्या बिया टाकून ते पाणी सूर्यदेवांना अर्पित करायचं आहे ओम घृणी सूर्याय नमहा ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणत म्हणत सूर्यदेवांना तुम्हाला अर्ध द्यायचा आहे त्यानंतर अमावस्येच्या दिवशी करण्याचा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे या दिवशी पिंपळाच्या झाडाला एक जानव अवश्य अर्पित करावं सूर्यास्त होण्याच्या आत तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि प्रभू विष्णूंच्या नावाचे एक जानव तुम्हाला अर्पण करायचं आहे तर जानवं म्हणजे काय हे एक प्रकारचे वस्त्र असतं जे धाग्यांनी बनलेलं असतं गणपती पूजनामध्ये तुम्ही जाणव हो म्हणजे काय ते पाहिलं असेल तर वस्त्र म्हणून आपण ते प्रभू विष्णूंच्या नावाने पिंपळाच्या झाडाला अर्पण करून यायचं आहे त्यानंतर पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा ना मारायच्या ना काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवावा प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप अवश्य करावा कळत नकळत आपल्याकडून काही चुका घडलेल्या असतील तर त्यांची सुद्धा क्षमा मागावी सोमवती अमावस्येला जवळपासच्या झाडावर काही पक्षी वसलेले असतील कावळे असतील किंवा तुमच्या आसपास कुठे नदी तलाव किंवा पाण्यासाठी कार असेल तर पाण्यामध्ये तुम्हाला पिठाचे गोळे करून टाकायचे आहे जेणेकरून पाण्यामधले जे काही जीवजंतू असतील तर त्यांना तुमच्या मार्फत अन्नदान होईल आणि यामुळे काय होतं म्हणजे पक्ष्यांना काही अन्न पाणी खाऊ घालणं किंवा पाण्यामध्ये अशा पद्धतीचा अन्नदान करणं यामुळे आपला पितृदोष कायमस्वरूपी निघून जातो त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा सुद्धा यांच्यासाठीच करू शकतात किंवा की पितृदोष असेल तर तो निघून जाईल किंवा काही इडापिडा असतील तर त्याही निघून जातील सोमवती अमावस्येला पितृदोष दूर करण्यासाठी केली जाणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दही भात अर्पण करणं तर दही भात अर्पण करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत जसं की आपल्या घराचे जेवढे कोपरे आहेत तर त्यात सर्व कोपऱ्यांना म्हणजे बाहेर जायचं घराच्या आणि आपल्या घराच्या चारी कोपऱ्यांना किंवा आठही कोपऱ्यांना आपल्याला थोडा थोडा दही भात शिंपडायचा असतो भात करताना तो अळणी शिजवायचा असतो आणि त्यामध्ये तुम्हाला तेल वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही फक्त भात अर्णी असा शिजवायचा त्यावर थोडंसं दही टाकायचं एखादी लिंबाची फोड ठेवायची आणि तो थोडा भात थोडा थोडा भात घ्यायचा आणि घराच्या चारी कोपऱ्यांना शिंपडून द्यायचा आता जे एकदम शहरामध्ये फ्लॅटमध्ये राहतात त्यांना असं करणं शक्य नसेल तर एखादं भांडं घ्यायचं किंवा केळीचं पान घ्यायचं त्यांच्यावर एक वाटीभर भात टाकायचा आणि त्याच्यावर थोडंसं दही टाकायचं लिंबाची फोड ठेवायचे आणि तो आणि भात तुम्हाला छतावर किंवा बाल्कनीत वगैरे ठेवून द्यायचा आहे भलेही कोणी पक्ष्यांनी वगैरे खाल्ला नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो अशा ठिकाणी ठेवा ठेवून यायचा की जिथे कोणी ओलांडायला जाणार नाही अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो किंवा आपले पित्रांचे फोटो जिथे असतात तिथे सुद्धा आपण दही भात ठेवू शकतो या दिवशी आपल्याला शिवलिंगाला दही भातांचे लेपन सुद्धा करता येतं किंवा मग आपण या दिवशी शिवलिंगाला चंदनाचा सुद्धा लेपन करू शकतो हे सगळं कशासाठी आपल्या घराच्या सुखशांतीसाठी आपण करू शकतो ज्यांना दही भाताचा काही उपाय करणं शक्य होत नसेल किंवा मग तो कुठे ठेवावा असा प्रश्न तुम्हाला येत असेल तर काय करायचं घरातील महिलांनी एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आणि तुळशीला आपण कशा पद्धतीने पाणी घालायचं आता जरी अमावस्या आहे आपण तुळशीची पानं वगैरे या दिवशी तोडायची नाही आदल्या दिवशी आपल्याला तोडून ठेवावी लागतील पण आदल्या दिवशीसुद्धा रविवार आहे त्यामुळे कशाला जर तु तुम्हाला तुळशीची पाने लागणार नसतील तर ती शनिवारी तुम्ही दिवसभरात तोडून ठेवा आणि जेव्हा आपण तुळशीला पाणी घालतो तर ते कसं घालतो तांब्या घेतला की आपल्या हातामध्ये तो घेतो उजव्या हातामध्ये आणि डायरेक्ट तुळशीच्या मुळाशी होतो पण इथे आपल्या पित्रांच्या शांतीसाठी किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी घरातील महिलांनी तुळशीला पाणी कसं घालायचं तांब्याच्या तांब्यामध्ये आपले दोन्ही हात बुडवायचे आणि ओंजळीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं त्यावेळेस आपण पित्रांचं स्मरण करायचं पितृ देवो भव पितृ देव भव किंवा तुम्ही तुमच्या भाषेत पित्रांकडे एखादी मागणी करू शकता जसे की त्यांना प्रार्थना करू शकतात की आपल्या कुटुंबावर तुमची कृपादृष्टी कायम राहू द्या तुमचं काही आमच्याकडून चुकलेला असेल तर त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो अशा पद्धतीने स्त्रियांनी तुळशीला ते पाने घालावं सोमवती अमावस्येच्या निमित्ताने सुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करा त्याचबरोबर तुळशी मातेला यानंतर प्रदक्षिणा मारायला अजिबात विसरू नका तुळशीच्या पूर्ण साइडने तुम्हाला प्रदक्षिणा मारायला शक्य नसेल तर तुम्ही गोल गोल स्वतः भोवती सुद्धा प्रदक्षिणा मारू शकता धार्मिक <coughs> ग्रंथांमध्ये असं सांगितलेलं आहे सोमवती अमावस्या अतिशय भाग्याची अमावस्या असते <coughs> त्यामुळे या दिवशी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा जलाशयांच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी जाऊ शकतात पण आता सध्या पावसाळा आहे आणि काही ठिकाणी पूर प्र परिस्थितीसुद्धा आहे त्यामुळे तुम्ही जर गंगाजल घ खरेदी केलेला असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडंसं गंगाजल टाकून स्नान करू शकतात आणि पितरांना जर का तुम्हाला तर्पण करायचं असेल अर्पण करायचं असेल तर तुम्ही तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं त्यामध्ये थोड्याशा अक्षदा आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आणि पितृ भव असं म्हणत तुम्ही पित्रांना हे अर्पण करू शकता अगदीच तुमच्याकडे गंगाजल नसेल तर साधं पाणी वापरून तुम्ही तर्पण करू शकतात किंवा मग अजून एक तुम्हाला पर्याय म्हणजे तुम्ही पाण्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आणि त्या कर्पूरयुक्त पाण्याने सुद्धा पित्रांना तर्पण करू शकतात आणि तुम्हाला अंघोळ जरी करपूर युक्त पाण्याने करायचे असेल तर तुम्ही येत्यानेही करू शकतात आता या सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवपार्वती त्याचबरोबर तुळशी भगवत विष्णू तुळशी भगवान विष्णू यांची पूजा करायला अतिशय महत्त्व आहे शिवाय अमावस्येच्या दिवस म्हटलं की माता लक्ष्मीची सेवा सुद्धा आपण या दिवशी करू शकतो या दिवशी तुम्ही हा एक मंत्र अवश्य म्हणा अतिशय प्रभावी मंत्र जो खास करून सोमवती अमावस्येला म्हटला जातो अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिकापुरी द्वारावती ज्ञेया सप्तेया मोक्षदायिका गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलेस्मिने सनिधी कुरू हा मंत्र संस्कृत आहे परंतु जर तुम्हाला म्हणता येत नसेल आणि याचा मराठीत अर्थ तुम्हाला माहीत असेल तर तो तुम्ही म्हणू शकता आणि ज्यांना अगदी संस्कृत भाषेवर पकड आहे त्यांनी अशा पद्धतीने मंत्र डायरेक्ट म्हटला तरी पण चालेल श्रावणाची अमावस्या आपण पिठोरी अमावस्या म्हणून पाळतो बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की श्रावणी सोमवारचा आपण उपवास करायचा का हो नक्कीच करायचा हा श्रावणाचा पाचवा आणि शेवटचा सोमवार आहे आणि अमावस्या असली म्हणून काय झालं तो त्या महिन्याचा शेवटचा दिवस असतो मग त्या दिवशी येणारी तिथी आपल्याला पाळायचीच नसते त्यामुळे श्रावणी सोमवारचा उपवास सुद्धा तुम्ही करायचा बाकी श्रावणी सोमवारबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला लवकरच देईन पण आत्तापुरतं तुम्ही एवढे लक्षात घ्या की तुम्हाला हा सुद्धा श्रावणी सोमवार करायचा आहे या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जीवतीच्या म्हणजेच नाग नरसोबाच्या कागदाचा विसर्जन करायचं असतं तर संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आतच तुम्ही जिवतीचा कागद जिथे चिकटवलेला असेल तर तो काढून घ्यायचा आणि तो पालथा करून ठेवायचा किंवा त्याची घडी करून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी तुम्ही तुळशीच्या मातीमध्ये मा तो कागद पुरून ठेवू देऊ शकतात इतरत्र कुठेही टाकायचा नाही आणि ज्यांनी कुणी त्या फोटोला लेमिनेशन केलं असेल तर मग तो कागद तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या की लहान मुलांच्या किंवा घरातील कोणत्याही पुरुषांच्या तो बैलपोळा झाल्यानंतर नजरेस पडणार नाही तर एवढी एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे या दिवशी मातृदिनानिमित्त मुलंसुद्धा आपल्या आईच्या औक्षण आईचं औक्षण करू शकतात कारण आई आपली जन्मदात्री असते आणि प्रत्येक जे आई वडील असतात तर त्यांच्या जगण्याचा आधार त्यांची त्यांची मुलं असतात पूर्ण श्रावणभर आपण एक आई म्हणून शुक्रवारी जीवती पूजनाच्या निमित्ताने आपल्या मुलांचं औक्षण करत आलेलो आहोत तर आईसुद्धा आपल्या मुलांचा औक्षण या दिवशी करू शकते त्यांच्या दीर्घायुष्यासाठी त्यांच्या समाधानासाठी आणि आपले एक जीवतीचे वृत्त या दिवशी संपतो किंवा श्रावणाचा शिवामुठीचा वृत्तसुद्धा या दिवशी संपतो त्यामुळे मग या दिवशी आईने सुद्धा मुलांचा औक्षण करावं आणि मुलांनी सुद्धा आपल्या आईच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी म्हणून आईच्या पाया पडावं आईला औक्षण करून एक आई म्हणून तू आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे अशा शुभेच्छा सुद्धा द्याव्या आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या सर्वांसाठी महत्वपूर्ण असणारा घटक म्हणजे शेतकरी राजा शेतकरी राजांसाठी तर बैलपोळा हा सण महत्वाचा असतो पण सुद्धा तो का साजरा करावा कारण शेतकऱ्यांकडूनच आपल्याला अन्नधान्य येतं भले आज आपण शहरामध्ये राहतो नोकरी करतो व्यवसाय करतो पण आपल्याला येणारं जे काही अन्नधान्य आहे ते कोणत्या ना कोणत्या शेतकऱ्याकडूनच येतो आजचे शेतकरी जरी बैलांचा वापर कमी आणि आधुनिक पद्धतीने शेती करत असले तरी पण ते बैलांना कधीच विसरत नाही एका मित्राप्रमाणे किंवा आपल्या साथीदाराप्रमाणे हे बैलांना वागवणूक देतात देत असतात त्यामुळेच बैल पोळ्यांच्या दिवशी कोणताही शेतकरी बैलांना किंवा इतर जनावरांनासुद्धा शेती कामासाठी अजिबात जुंपत नाही त्यांना उलट छान पद्धतीने आंघोळ घातली जाते सजवलं जातं त्याचबरोबर गळ्यामध्ये गोंडे असतील किंवा घंटा असतील त्या बांधल्या जातात काही काही जणांकडे तर बैलांचे दागिनेसुद्धा असतात काही काही अशा जाड जाड पितळेच्या साखळ्या किंवा कवड्यांच्या माळा वगैरे आणि बैल म्हणजे एक प्रकारे नंदी देवांचे स्वरूप आहे जे आपल्याला शिवलिंगासमोर नेहमीच पाहायला मिळतं तर किंवा किती चांगला योग आहे सोमवती सोमवार हा आहे पिठोरी अमावस्या पोळा आणि श्रावणाचा शेवटचा सोमवार सगळं काही एका दिवशी म्हणजेच काय महादेवांबरोबर आपण नंदीची सुद्धा पूजा या निमित्ताने करू शकतो तर बैलांना एक खास करून एक नैवेद्य द्या हाही दाखवला जातो पुरणपोळीबरोबर शेंगोळे शेंगोळे म्हणजे पुळ थाचे काही तर गव्हाचे पिठापासून कुळथाचे नाही तर गव्हाच्या पिठापासून एक शेंगोळेसारखा आकार दिला जातो आणि ते तांदूळ मग बैलांच्या शेंगामध्ये घातले जातात त्याचबरोबर जी काही शेतीची अवजारे असतात त्यांचीसुद्धा पूजा या दिवशी केली जाते भूमीचा पूजन या दिवशी यासाठी करायचं की भूमीपासूनच आपल्याला जे काही अन्नधान्य पाहायला मिळतं आपली जी रोजी रोटी भागली जाते शेतकऱ्यांची तर तो मित्र जमीन एका जमिनीमार्फत तर मग शेतीमध्ये जाऊन आपण पुण्याच्या दिवशी जो काही स्वयंपाक केलेला असतो त्यांचा नैवेद्य आपण अवश्य दान केला पाहिजे किंवा के पुरून गेला पाहिजे जेणेकरून मातीमध्ये जरी आपण तो नैवेद्य पुरला किंवा वरचे वर जरी ठेवून दिला तरी पण शेतीमध्ये मातीमध्ये जे काही जीवजंतू राहतात तर ते तृप्त होऊन जातात त्यांचीसुद्धा भूक या अन्नाच्या निमित्ताने भागली जाते या गोष्टी तुम्ही आवश्यक करा सोमवती अमावस्येच्या निमित्ताने करण्याचे काही महत्वपूर्ण उपाय आपण पाहूया पहिला उपाय आहे आर्थिक परिस्थितीतून चांगला मार्ग मिळावा यासाठी म्हणजे आपल्याला पैशांची चणचण असेल खूप जास्त कर्ज जा असेल किंवा पैसा असूनही तो वायफळपणे खर्च होत असेल तर या सगळ्या गोष्टींवर उपाय म्हणून तुम्ही काय करू शकता सोमवारी अमावस्ये आहे तर रविवारी काय करायचं बैलाच्या झाड बेलाच्या झाडाजवळ जायचं जा आणि बेलाच्या झाडाला थोडंसं पाणी टाकायचं हळदी कुंकू व्हायचं अक्षर व्हायच्या आणि एक प्रकारे आमंत्रण द्यायचं की तुम्ही आमच्या घरी यायचं आहे कारण बेलवृक्षामध्ये फक्त भगवान शिवशंकर नाही तर ब्रह्मा विष्णू त्यांच्याबरोबर माता लक्ष्मीसुद्धा वास करते त्यामुळे आपण तिथे हळदी कुंकू वाहिलं तरी पण चालतं आणि तेवढ्या गोष्टी करून एक प्रकारे आमंत्रण आपण दिलेलं आहे असं करून घरी यायचं दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी किंवा दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही त्या झाडाजवळ जायचं आहे बेल एखादी मुळी तुम्हाला तोडून आणायची आहे आता कोणत्याही अमावस्येच्या दिवशी वृक्षतोड आपण करू नये किंवा झाडांची पानं तोडू नये असा नियम आहे पण आपल्याला एका चांगल्या उद्देशासाठी ही गोष्ट करायची आहे त्यामुळे बेलवृक्षाची क्षमा मागायची तुम्ही ती मुळी कशासाठी तोडणार आहात तेही सांगायचं आणि थोडीशी एक म्हणजे अगदी बारीकशी मुळी तुम्ही घेऊन यायची घरी आणल्यानंतर दूध पाणी घालून त्या मुळीला स्नान घालायचं आणि नंतर ती एखाद्या पांढरा किंवा लाल कापडांमध्ये गुंडाळून ठेवायची जेव्हा जेव्हा अमावस्या असेल किंवा माता लक्ष्मीची संबंधित काही तिथे असतील असेल त्या त्या, त्या वेळेस तुम्ही त्या बेलाच्या मुळीची पूजा करत जायचे आहे यामुळे काय होईल तुमची आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारत जाईल तुमच्याकडे येणाऱ्या पैसा व्यवस्थितपणे खर्च होईल पाण्यासारखा तो वाहा व्हा वाहत जाणार नाही अतिशय प्रभावी असा उपाय आहे सोमवती अमावस्येला तुम्ही अवश्य करा आता दुसरा उपाय आहे उधारी वसूल होण्यासाठी किंवा अडकलेले पैसे मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी लाल मिरचीच्या एकवीस बिया घातलेल्या पाण्यामध्ये दे, सूर्यदेवांना अर्धे द्यावे म्हणजेच काय सूर्याकडे पाहायचं आणि मग ते पाणी अर्पण करायचं अडकलेले पैसे मिळण्यासाठी नक्की मदत होते यानंतरचा तिसरा उपाय आहे आपलं कुटुंब सुखी आणि समृद्ध होण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करायचं सूर्यास्ताच्या वेळी थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि काळे तीळ उपलब्ध नसतील तर आपले पांढरे तीळ घ्या आणि ते थोडेसे तव्यावर काळपट करून घ्या त्यानंतर तुम्हाला ते तीळ तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून पुढून सात वेळा आणि मागून आठ वेळा म्हणजे अमावस्या तिथी ही कृष्ण पक्षातली पंधरावी किंवा किती असते म्हणून सात वेळा आणि मागून आठ वेळा अशा पद्धतीने उतरवायचे असते आणि घराच्या उत्तर दिशेला बाहेर फेकून द्यायचे आहे यामुळे काय होते कुटुंबाला जर कुणाची वाईट नजर लागलेली असेल काही बाधा असतील तुमच्या कामामध्ये येत असेल किंवा लक्ष्मी येण्याचे मार्ग तुमच्यासाठी बंद झालेले असतील तर ते सुद्धा खुले होतील आणि घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हाताला यश मिळेल म्हणजे त्यांची मेहनत जी आहे ती व्यवस्थितपणे काम करेल किंवा त्यामध्ये तुम्हाला यश येत जाईल आणि अर्थात आहे या सगळ्या गोष्टी घडल्या तर तुमचं कुटुंबसुद्धा सुखी समृद्धी होऊन जाईल यानंतरचा चौथा आणि शेवटचा उपाय असा आहे अनेक व्यक्तींना खूप मेहनत करून सुद्धा अपेक्षित असे यश मिळत नाही तर अमावस्येच्या दिवशी काय करायचं सा? बेसनाचे सात लाडू करायचे जर तुम्हाला घरी करणे शक्य नसेल तर तुम्ही विकतही आणू शकता काही अडचण नाही आणि घरातील करत्या पुरुषांनी किंवा ज्याला अडथळे येत आहेत अशा व्यक्तीने ते लाडू स्वतःवरून सात वेळा उतरवायचे किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला उतरवून टाकायला लावायचे आणि घराच्या बाहेर ठेवायचे किंवा मग तुम्हाला जर गाय दिसली तर त्या गायीला सुद्धा तुम्ही ते लाडू खाऊ घालू शकता असं तुम्ही सात अमावस्या करावं तसं तुम्हाला प्रत्येक अमावस्येला हे केल्यावर त्यांचा फायदा दिसेलच पण सात अमावस्या सलग तुम्ही हा उपाय करत राहिलात तर तुम्हाला त्यांचा चांगलाच अनुभव येत राहील व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की सांगा आवडल्यास लाईक शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत शिव हरिशंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो जापदी भवानी शंकर शिवशंकर शंभो ओम नम शिवाय धन्यवाद श्री स्वामी समर्थ